बाळा, संपूर्ण जग असा विचार करतो की हा खोटारडा आणि देवाचा ऑनलाईन संदेश आलेला आहे आणि तो याकडे दुर्लक्ष करतात आणि जे लोक दुर्लक्ष करत नाहीत ते लोक संदेश अपूर्ण सोडतात आणि बरेच काही स्वामी महाराजांचे प्रिय भक्त संदेश संपूर्ण ऐकतात तर त्यांना साक्षात देव आशीर्वाद प्रदान करत असतात, मदत करत असतात. कदाचित तुम्ही या संदेशाकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. तुम्ही हा संदेश शुद्ध मनाने आणि थोडे कष्ट घेऊन ऐक. बाळा, जर तू माझ्यावर विश्वास ठेवत असशील तर तुझी पाच मिनिटे मला जर तू दिलीस तर कदाचित मी तुला पुढची शंभर वर्ष सुखाची देऊ शकतो. कदाचित मी तुला या पाच मिनिटांमध्ये तुमचे जीवन सुधारू शकतो. आजचा हा परमेश्वराचा संदेश जो कोणी शेवटपर्यंत ऐकेल ते आज नक्कीच भाग्यवान ठरतील. आणि जर तुम्ही हा संदेश अर्धवट सोडला आणि याकडे दुर्लक्ष केले तर तुमच्या जीवनातला मौल्यवान स्वामींचा बोध तुम्ही गमावू शकाल. म्हणून आता हा संदेश पूर्ण ऐकायचे की अर्धवट सोडायचे हे तुमच्यावर आहे. माझ्या प्रिय बाळा, मला माहीत आहे तुझं माझ्यावर खूप प्रेम आहे आणि तुझं माझ्यावर खूप विश्वास आहे. हा संदेश तू शेवटपर्यंत नक्कीच ऐकशील याची मला खात्री आहे. तुझ्या जीवनासाठीचा खजाना माझ्याकडे आहे बाळा. सर्व चांगल्या गोष्टींचा समावेश आता तुझ्या आयुष्यात होणार आहे. त्यामुळे तू हार मानू नको. कितीही तुम्हाला या जगाने दुखवले तरी हे जग तू याकडे तू दुर्लक्ष कर. तू माझ्यावर विश्वास ठेव. एक व्यक्ती नाही तर अस्तित्वात असलेली ऊर्जा आता मी तुला प्रदान करणार आहे. बाळा, या शक्तीवर जर तुझा विश्वास असेल तर आत्ताच हा संदेश तू लाईक कर आणि ह्या चॅनलला सबस्क्राईब कर. हा संदेश तू शेवटपर्यंत ऐक. आज देव तुम्हाला म्हणत आहे, तुमची स्वप्ने साध्य करण्यासाठी जे काही करावे लागते ते करण्याची तुमची जर तयारी असेल तर तुम्हाला प्रत्येक गोष्टीत मी यश हे नक्कीच देणार आहे. त्रास देणाऱ्या लोकांना तुम्ही टाळू नका. टाळून टाळून त्यांना तुम्ही किती टाळणार, कधी ना कधी त्यांच्या समोर जावेच लागते. त्यापेक्षा अशा धूर्त कपटी लोकांना तुम्ही फेस करायला शिका. ही माणसे जे काही सांगणार आहे ते ऐकायच्या आधीच स्वतःला सांगून ठेवा की याचा आपल्याला शंभर टक्के त्रासच होणार आहे. जो काही बोलणार आहे, जो काही सांगणार आहे त्यात काहीच तथ्य नाही असे तुम्ही स्वतःला समजा. आणि वाटलंच तर तुम्ही जेवढं शक्य होईल तेवढं शक्य तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करा. कारण कुत्रा भुंकून भुंकून किती भुंकणार, थकल्यावर तो नक्कीच शांत बसणार. तो जे काही सांगतोय तिथे उत्सुकता तुम्ही दाखवू नका. आपण ऐकण्यात कमी इंटरेस्ट घेतला तर त्याचं बोलणं आपोआपच कमी होणार.
लहरी माणसावर टीका करणे बंद करा. तुम्ही एखाद्या गोष्टीला जेवढं महत्त्व द्याल तेवढी तुमची एनर्जी त्या गोष्टीचा विचार करण्यात खर्च होईल. तुम्हाला ज्यांच्या वागण्याचा त्रास होतो अशा व्यक्तींना सतत विचार करूच नका तुम्ही, कारण मनी वसे ते स्वप्नी दिसे. त्यांचं वागणं मनात धरून ठेवाल तर इतर कोणत्याही कामात एकाग्रता साधणार नाही. तेच ते विचार तुमचा पिच्छा पुरवतील, याचा त्रास त्यांना नाही तर तुम्हालाच होणार. जेव्हा अशी कपटी माणसे तुमच्या आयुष्यात येतात तेव्हा त्यांच्या विचित्र वागण्यामुळे आपल्या मनात एक प्रकारचं वादळ सुरू असतं आणि या सगळ्या त्रासदायक भावना कोणाला तरी सांगून मोकळं व्हावं असं तुम्हाला वाटतं. तुम्ही सतत त्या व्यक्तीने तुमच्याशी केलेले अयोग्य वर्तन, तुमच्यावर झालेला अन्याय आणि झालेल्या मानसिक कोंडमारा इतरांना सांगता. यामागे इतरांकडून आपण कसे योग्य आहोत यावर शिक्कामोर्तब करून घेणे ही सुद्धा एक इच्छा असू शकते. त्यामुळे अशा कपटी लोकांपासून जेवढे दूर राहता येईल सर्वप्रथम तुम्ही दूर राहा. स्वतःहून कुठलीही गोष्ट त्रास देणाऱ्या लोकांशी तुम्ही शेअर करू नका. आज आपल्या जवळचा आहे दाखवून ऐकून घेईल आणि वेळ आल्यावर मात्र शंभर टक्के त्याचा गैरवापर करेल. आपल्या जवळच्या माणसाबद्दल तर चुकूनही त्यांच्या जवळ सांगू नका, कारण आपलीच माणसं आपल्या विरोधात करायला खूप छान जमतं यांना. एखाद्या व्यक्तीशी आपलं पटत नसेल तर त्याबद्दल काहीच बोलू नका, म्हणजे त्याला पुढे आपल्याशी चर्चा करायला विषयच कमी होतो. यांच्याशी कधीही नजर चुकवून बोलू नका, त्यांचा गैरसमज होतो की त्यांना आपण घाबरतोय. हे त्यांना कुठे माहिती की आपले डोळे त्यांचा तिरस्कार करतात म्हणून आपण त्यांच्याकडे बघत सुद्धा नाहीत. ही माणसं आपल्याला काही बोलल्यावर काही जोक ऐकल्यासारखं दाखवा, मग जरीही तुम्हाला त्या गोष्टीचं टेन्शन आलं असेल तरीही. कुठल्याच अडचणीत असलो आपण तरी सर्वांसमोर ओके आहो असं दाखवायचं. त्यांना समजलं की आपण कुठल्या त्रासात आहोत, मग बस लोहा गरम हे थोडा मार दे हतोडा, असं त्या अशा अशा लोकांचं होतं. त्यामुळे आपण कितीही दुःखात असलो, त्रासात असलो तरी अशा कपटी लोकांना कधीच दाखवायचं नाही, त्यांना जाणीव सुद्धा ह्या गोष्टीची होऊ द्यायचं नाही. स्वतःच्या मनात चुकीच्या कल्पनांना थारा तुम्ही देऊ नका. नकारात्मक माणसे तुमच्या आयुष्यात आली की त्यांची संगत तुमच्या मनात कटुता, निराशा, संताप निर्माण करते. दररोजच ही अशी माणसे अवतीभोवती असली की ही भावना अजूनच घट्ट मूळ धरतात आणि आपले मन नको त्या कल्पना करू लागतात. जे प्रसंग वास्तविक पडलेले नाही ते सुद्धा मनात खेळ करू लागतात.
त्या व्यक्तीला एखाद्या प्रसंगात मी असे उत्तर देईन, तिचा सुद्धा असा अपमान करेन, हे विचार घोळत राहतात. आणि मग मन आपण जसे वळवू तसं वळतं. जे खाद्य मनाला देऊ त्यावर त्यांचं पोषण होतं. मग जर सतत नकारात्मक माणसांचा विचार केला तर मनात तशाच भावना उत्पन्न होतात. त्यामुळे आपल्यावर सतत एक प्रकारचा मानसिक ताण राहतो. त्यामुळे लवकर थकवा जाणवणे, कामात लक्ष न लागणे, झोप न लागणे, चिडचिड होणे असे अनेक समस्यांना सामोरे जावे लागतं. म्हणून अशा वेळी स्वतःच्या मनात या कल्पनांना तुम्ही थाराच देऊ नका. यासाठी उत्तम उपाय म्हणजे सर्व गोष्टींच्या मुळावर घाव घालणे. म्हणजे काय करायचं, ज्या क्षणी तुमचं मन या विक्षिप्त माणसांच्या वागण्याचा विचार करून एखादा काल्पनिक प्रसंग रंगवणे सुरू करेल त्याच क्षणी मनाला रोखायचं, त्याला पुढे जाऊ द्यायचं नाही. त्याचा मार्ग वळवून एखाद्या चांगल्या गोष्टीकडे न्यायचा. संगीत, वाचन, व्यायाम किंवा नवीन स्किल आपल्याला जे आवडतं त्या गोष्टी आपण करायचं आणि आपल्या मनाला गुंतवत गुंतवत राहायचं. कल्पनेतील भूत तुमच्या मेंदूवर भुगा करणार नाही. म्हणून आपल्याला जेवढं तिरसट माणसांसोबत राहावं लागतं तेव्हा चांगले छंद जोपासणं खूपच गरजेचं आहे. अशा लोकांशी आपला आनंद, यश कधीच शेअर करू नका. जेवढं दूर राहता येईल तेवढे तुम्ही अशा धूर्त आणि कपटी माणसांपासून दूर राहायचं. ते आपल्या आनंदात विरजण टाकायला काडी मात्र सुद्धा त्यांना काही फरक पडत नाही, मागे पुढे पाहत नाही. जर तुम्ही या मताशी सहमत असाल तर व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जर असा अनुभव आला असेल तर तुम्ही नक्कीच हा हा तुमचा अनुभव शेअर करा आणि हा संदेश तुम्ही कुठून पाहत आहात ते सुद्धा तुम्ही सांगा. आणि सतत स्वामींचे नामस्मरण करा. जो स्वामी भक्तीत येतो त्याला कशाचीही कमी पडत नाही, कोणतेही टेन्शन, चिंता राहत नाही. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.